आपण जे हे निवेदन तयार केलेलं आहे, आपण dikshabhumi च्या स्मारक समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांना आपण एक निवेदन तयार केलेलं आहे आणि आपण आपण सगळ्यांच्या सहीने हे निवेदन त्यांना सादर करणार आहे. तर हे निवेदनाचा जो काही मसुदा आहे हा मी तुम्हाला वाचून दाखवत आहे आणि तुम्ही मग त्याला समर्थन करावं. प्रति अध्यक्ष dikshabhumi स्मारक समिती नागपूर, विषय dikshabhumi वर सुरू असलेल्या सौंदर्यीकरण सौंदर्यीकरण व नूतनीकरणाच्या प्रकल्पात होत असलेल्या अंडरग्राऊंड बांधकामासंदर्भात, म्हणजे संदर्भ हा याचा. महोदय, dikshabhumi वर होत असलेल्या सौंदर्यीकरण व नूतनीकरण प्रकल्पाच्या कामात जमिनीच्या वर होत असलेल्या सौंदर्यीकरणाच्या कामास जसे की अशोक स्तंभ उभारणे, तोरणद्वार तयार करणे, dikshabhumi च्या स्तूपाची डागडुजी करणे आणि पेंटिंग करणे, बोधिवृक्षाचे जतन करणे, कंपाऊंड वॉल उभारणे यासारख्या कुठल्याही चांगल्या कामाचा आम्हाला जनतेचा विरोध नाही. पण अंडरग्राऊंड असलेल्या संपूर्ण बांधकामाला जनतेचा प्रखर विरोध आहे. भारतातल्या कुठल्याही ऐतिहासिक स्थळी अशी अंडरग्राऊंड पार्किंग बघायला मिळत नाही, पण dikshabhumi वरच का हा प्रश्न. ही अंडरग्राऊंड पार्किंग अनावश्यक आहे. dikshabhumi वर चार महोत्सवाच्या दिवशी आपले जे प्रमुख महोत्सव होतात त्या दिवशी अत्याधिक गर्दी असते. या या दिवसांमध्ये dikshabhumi वर वाहनांना येण्यापासून दोन किलोमीटर दूरवर थांबवले जाते. ही वस्तुस्थिती या सगळ्यांना माहिती आहे. इतर दिवशी इतर दिवशी dikshabhumi च्या मोकळ्या जागेवर कार, बस आणि टू व्हीलर ठेवण्याची मुबलक जागा आहे. इतर दिवशी बघतोय आपण इथे जे काही पार्किंग होते ते इनफ आहे, सफिशियंट आहे. रात्री साडेआठ वाजता dikshabhumi चे गेट बंद होतात हे सगळ्यांना माहित आहे, पण रात्रीला इथे कोणाच्या गाड्या येणार आहेत हा एक प्रश्न आहे. रेग्युलर कोर्समध्ये आपण पावणे तीन एकर मध्ये इतर कामासाठी पार्किंगची व्यवस्था करीत आहात का? म्हणजे इतरांसाठी करत आहे का आपण पार्किंगची व्यवस्था? आपल्या बांधवांना तर तुम्ही या उत्सवाला बाहेर ठेवायला लावता तिथे, आणि नॉर्मल कोर्समध्ये जे लोक येतात त्यातला त्यातली जी त्याची जी ही पार्किंगची व्यवस्था आहे ती सफिशियंट आहे. आज dikshabhumi वर अंडरग्राऊंड पार्किंग करणे म्हणजे आवश्यकता नसल्यावरही जाणीवपूर्वक dikshabhumi वर भविष्यात धोकादायक गोष्टींना आमंत्रण देण्यासारखे आहे. हा धोका आहे. dikshabhumi ही आमची प्रेरणाभूमी आहे आणि श्रद्धेचे स्थान आहे. या स्थानावर अशा प्रकारे पार्किंग करून जनतेच्या भावना अत्याधिक दुखावल्या गेल्या आहेत. या अंडर पार अंडरग्राऊंड पार्किंगमध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त लोक घुसली तर अनावधानाने चेंगराचेंगरी होऊन अनेक अनुयायांच्या जीवाला धोका पोहोचू शकतो. मॅडमनी सांगितलं मगाशी. भारतात सध्या होत असलेले अनेक त्रुटीबंद त्रुटीपूर्ण बांधकाम कोसळण्याच्या घटना रोजच पेपरमध्ये वाचायला मिळत आहेत. अशीच दुर्घटना अंडरग्राऊंड पार्किंगचे छत कोसळून होऊ शकते. या दुर्घटनेमध्ये अनेक अनुयायांचे जीव जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. जसं मॅडमनी अजून इथे भारतात अनेक मोठमोठ्या कंपन्यांनी पन्नास वर्षे वर्षाची हमी दिलेले बांधकाम दोन वर्षात कोसळलेले आपण बघतो आहे. तेव्हा dikshabhumi वर अशी कुठली दुर्घटना होणार नाही का याची गॅरंटी कोण देणार?
कारण की कुठलंही सिव्हिलचं कन्स्ट्रक्शन आहे त्याची एक लिमिट असते. काही लोक म्हणतात तीस वर्ष त्याची वायू आहे आणि काही तज्ज्ञ म्हणतात की पन्नास वर्ष. आपण हे तुम्ही हे सांगा की इथे प्रत्येक वर्षी लोकांच्या जनसमुदाय येणार आहे धम्मचक्र किंवा डॉक्टर आंबेडकर जयंतीला. आता पन्नास वर्ष हे जे स्लॅब राहील, हे म्हणतात आम्ही खूप चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे करत आहेत, आणि पन्नास वर्षानंतर समजा ते वीक होऊन लोक तिथं तर जमणारच आणि ते कोसळले तर याची कोणी गॅरंटी देते का? म्हणून असे धोकादायक बांधकाम कशाला करायचं? वरती सौंदर्य करण्याचे सगळे कामं करा ना. भारतात कुठल्याही ऐतिहासिक स्थळी, मंदिरात, मस्जिदीत, चर्चमध्ये अशी अंडरग्राऊंड पार्किंग बघायला मिळत नाही. मग दीक्षाभूमीवरच ही धोकादायक अंडर अंडरग्राऊंड पार्किंग बनवून विषाची परीक्षा घेण्याची गरज आहे काय? दीक्षाभूमीवर उत्सवाच्या दिवशी एकोणीसशे सत्तावन्न पासून लाखोच्या संख्येने लोक येत आले आहेत आणि भविष्यात हा आकडा आणखी वाढणार आहे. अंडरग्राऊंड बांधकामाची लाईफ जास्ती, आता मी सांगितलेलं आहे, जास्तीत जास्त पन्नास वर्षे सांगितली आहे, पण दीक्षाभूमीवर येणाऱ्या लोकांची संख्या बघता या देशात मोठमोठ्या कंपनींनी बनवलेले बांधकाम कोसळताना बघून दीक्षाभूमीवर येणाऱ्या लोकांच्या सुरक्षिते सुरक्षिततेच्या दृष्टीने हे अंडरग्राऊंड बांधकाम बांधकाम कधीही धोकादायक ठरू शकते. म्हणून समाजातील बौद्ध अनुयायांची एकच मागणी आहे की दीक्षाभूमीवर अंडरग्राऊंड पार्किंग नकोच. आणि हे इथे फक्त पार्किंग नाही आहे, म्हणजे यांच्या जे प्लानमध्ये इथे जे अंडरग्राऊंड जेवढं मोठं पावणे तीन एकरामध्ये जे काम होत आहे तर त्याच्यामध्ये पार्किंग हा मोठ्या प्रमाणात आहे, पण त्याच्यासोबतच तिथे ऑडिटोरियम बनणार आहे, क्लार्क रूम बनणार आहे, तिथे एस टी पी प्लांट म्हणतात ते म्हणजे sewerage plant, sewerage treatment plant म्हणजे मलनिस्सारण केंद्र, असं कुठलं इथे मल्ल जमा करणार आहे. आणि इथे मल म्हणजे आमच्या या दीक्षाभूमीला तुम्ही अपवित्र करायला लागले आहात का? इथे मलनिस्सारण केंद्र कशाला? म्हणजे अंडरग्राऊंडच्या कुठली आपल्याकडे जे ऑडिटोरियम हॉल, आतमध्ये ऑडिटोरियम हॉल बांधतो म्हणतात, ऑलरेडी ऑडिटोरियम हॉल बांधलेला आहे, त्याच्या मेंटेनन्स होऊ शकत नाही आहे, ते समाज कल्याण विभागाकडेच आहे. म्हणजे ज्या गोष्टीचे मेंटेनन्स होऊ शकत नाही ते करायचंच नाही. समाजातील लोकांच्या भावनांचा आदर करून आपण दीक्षाभूमीवर होत असलेल्या अंडरग्राऊंड पार्किंग अंडरग्राऊंड बांधकामाला रद्द करून इतर आवश्यक असलेले नूतनीकरण नूतनीकरण करावे अशी मागणी करत आहोत. आपले सहकार्य आवश्यक आहे. धन्यवाद. जागरूक बौद्ध अनुयायी. तर हे जे निवेदन आम्ही तयार केलेलं आहे आणि आम्ही सह्या घेतो आहे लोकांच्या, आपण सगळ्या लोकांनी त्याच्यावर सही करावं, तुमचं नाव लिहावं, मोबाईल नंबर लिहावा, कुठल्या गावचे ते लिहावं आणि सही करावी, कारण की हे निवेदन त्यांना देणार आहोत आपण. आणि इथे येऊन त्यांनी जोपर्यंत डिक्लेअर करत नाही की आम्ही हे जे बांधकाम आहे अंडरग्राऊंड हे बंद करतो आहे, आणि जोपर्यंत ते आपल्याला इथे जाहीरपणे सूचित करत नाही तोपर्यंत इथे ठाम आपण राहणार आहोत. यांच्या सगळ्यांना अशी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं
विजय असो, विजय असो.
लाई है.
नाही, हे बघा.